नमस्कार, मी प्रमिला Jagtap.
नमस्कार, मी स्वप्नील Jagtap.
तर आजचा मुद्दा आमचा व्हिडिओ बनवायचा असा आहे की काही लोक आम्हाला म्हणताय की तुम्हाला दुःख झालेलं नाही आहे, तुम्ही खुशाल व्हिडिओ बनवतात. तर काही लोकांना माहिती नसेल काय गोष्ट आहे, म्हणून मी माझं कहाणी थोडीशी एक्सप्लेन करते. 2 महिन्यापूर्वी आम्हाला मुलगी झाली होती. मुलगी झाली होती तर थोडंसं मेडिकल इश्यू झाले, तिला उलटी झाली, तिच्या फुफ्फुसांमध्ये ते उलटीचं पाणी गेलं आणि त्याच्यामुळं ती एक्सपायर झाली. या गोष्टीला 2 महिने झाले आणि आता डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं आहे की नेक्स्ट प्रेग्नेन्सी जर राहिली तर आम्हाला 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येईल. ठीक आहे. तर ह्या माणसाचं इन्कम आहे 15,000, त्याच्यामध्ये आमचं 7,000 रुपये रेंट जातं, बाकीचे जे उरतात ते घरामध्ये खर्चायला होतात. तर एवढ्या पैशांमध्ये 2 लाख रुपये जमणार आहे का आमचे? हां. आणि लोक आम्हाला म्हणतात तुम्ही खुशाल व्हिडिओ बनवताय. आता यूट्यूबकडून आम्हाला ॲडसन पिन पण आलेला आहे, इन्कम स्टार्ट झालेलं आहे, आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर आम्ही व्हिडिओ बनवतो, जे काय ते आज ना उद्या आमच्या कष्टाला फळ येईलच. तुम्ही साथ देताय, तुम्ही सगळे एवढे सबस्क्राईब करताय म्हणजे तुम्ही सपोर्ट करताच आहे आम्हाला. पण यात लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला दुःख झालेलं नाही आहे, आमचं बाळ गेलं आहे, आम्हाला काहीच दुःख झालेलं नाही. ठीक आहे, आमचं काहीच म्हणणं नाही. झालं आहे तुम्हाला दुःख का हो? आपण खर्च नाही केला 9 महिने, 9 महिने लोकांनी आपल्याला खर्च पुरवला आहे. 9 महिने मी नाही पोटात ठेवलं, लोकांनी पोटात ठेवलं होतं, बरोबर आहे का नाही? आणि तेच तर नाही, अजून मी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा मला कोरोना झाला होता, 3 दिवस मला ॲडमिट केलेलं होतं. तेव्हा 3 दिवस लोक आपल्याला डबा पुरवायला आले होते का हो?
हम्म.
आणि लांबचे नाही आहे, जवळचेच आहे मित्रमैत्रिणी आमचे बोलणारे आम्हाला, जवळच होते, पुण्यातच होते ना तुम्ही, पुण्यातच होते ना, आले का आम्हाला डबा पुरवायला? आमच्या दुःखात तर येत नाही, जेव्हा आम्ही सुखी असतो तेव्हा कशाला काड्या करायला येतात रे तुम्ही? हां, 7 महिने, 7व्या महिन्यापासून जेव्हा मला सारख्या उलट्या व्हायला लागल्या, मला रात्र रात्रभर झोप लागत नव्हती, तेव्हा जागे मी नसून तुम्ही जागे राहिले, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आम्हाला दुःख नाही झालेलं. या माणसाने एवढा खर्च केला, हां, 9 महिने जो खर्च होता तो केला, माझ्या आई वडिलांनी खर्च केला, तो त्यांनी नाही केला खर्च, तुम्ही केला खर्च, बरोबर आहे का नाही? अरे बोलायला काहीही बोलतं, जिभाला हाड नाही म्हणून काहीही बोलायचं का? हां, आम्हाला दुःख नाही झालेलं का? आम्हाला दुःख नाही झालेलं? सगळ्या जगाचं दुःख तुम्हालाच झालंय का? तोंड वर करून बोलायला येणारे तुम्हीच ना, जवान आहे तुम्ही, तुम्हाला काही होणार नाही का, असं नाही का, तोंडावरच बोलाय पुरत्या गोष्टी होत्या का मग ते? आम्ही खरोखर आमच्या लाईफमध्ये पुढे जाऊ राहिलो तर तुमची का जळतीये? तुमची जळायला काय आहे, कारण काय आहे?
असं.
काय बात झालं? मला माहिती आहे हे व्हिडिओ आहे ना, माहिती आहे का तुम्हाला? मला माहिती आहे, जे बाहेरचे आहे ना जास्त ते कोणीच बघत नाही आपले व्हिडिओ. जे आपले मित्रमैत्रिणी आहे किंवा नातेवाईक आहे, थोडे लांबचे नातेवाईक आहे, जे आपल्याला आज नावं ठेवताय ना, तेच लोक व्हिडिओ बघतात. आणि आम्ही त्यांच्या लाईकमुळं पुढं नको निघून जायला म्हणून लाईक सुद्धा करत नाही अजून आमच्या व्हिडिओंना.
हा, मग प्रगती आपली होते ना, म्हणजे बघवतं त्यांना, त्याच्यामुळे लाईक करत नाही असं, त्याच्यामुळे दुसरं काही नाही.
हा, आम्हाला माहिती आम्हाला काय दुःख झालेलं आहे आणि नाही दुःख झालेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना की आमच्यापेक्षा जास्त दुःख तुम्हाला झालंय आमचं बाळ गेल्याचं, तर ठीक आहे, धन्यवाद, आम्ही खूप आभारी आहे, तुम्ही एवढे दुःखी आहे आमच्या दुःखामध्ये. पण आम्हाला तेच दुःख घेऊन बसून चालणार नाही आहे, कारण की आम्हाला पुढचा भविष्याचा पण विचार करायचा आहे. माझं लेकरू गेलंय हे मला माहिती आहे, पण ते परत येणार नाहीये. जे काय आहे ते पुढच्या वाटचालीसाठी आम्हाला प्रयत्न करायचे. तुम्हाला जमलं तर सपोर्ट करा, नाही तर काही गरज नाही तुमची. बिगर कामाचे टोमणे मारायला नका येऊ इकडं.
बस. दुःख म्हणजे रडून दाखवायचं नसतं.
नमस्कार.
<laughs>
दुःख म्हणजे रडून दाखवलंच म्हणजे दुःख नसतं.
हम्म.
आणि तुम्हाला जर वाटतंय ना आम्ही व्हिडिओ बंद करून द्यावा, तर स्कॅनर देते मी तुम्हाला, 3 लाख रुपये द्या आम्हाला पाठवून, आम्ही व्हिडिओ बनवायचं बंद करतो. जेणेकरून म्हणजे आम्हाला फ्युचर बेबी प्लॅन करायचा आहे ना, त्यावेळेस ते 3 लाख रुपये आम्हाला कामात येतील. बरोबर आहे का नाही?
बस बस बस. <laughs>
देणार आहे का कोणी? हलकट सगळे. 1 रुपया तर देणार नाही.
हम्म.
कोणी दिलाय का आजपर्यंत?
हम्म.
दिलाय का? आम्ही आमचं आमचं अरे केटरिंगच्या कामाला जायचो आम्ही, जेव्हा खायला प्यायला नव्हतं ना आमच्या घरामध्ये, आणि आता आम्हाला बोलून दाखवताय का तुम्ही?
बस.
काय हो, कोणी सुख दुःखात येत नाही, पण सुखामध्ये काड्या करायला द्या त्यांना, कुत्र्याच्या जातीचे.
बस झालं.